प्रभू श्रीरामच्या मूर्तीची जी आहे ते अयोध्येमध्ये पाहतो आपण प्रतिष्ठापना झाल्यानंतर मुंबईत दादरपासून ते राम मंदिर वडाळापर्यंत भव्य दिव्य अशी ही मिरवणूक निघालेली आपल्याला पाहायला मिळते. पाहतो आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत या भव्य दिव्य रॅलीमध्ये आहेत, राहुल शेवाळे आहेत, प्रसाद लाड आहेत, किरण पावसकर आहेत. यासह पाहतो आपण ढोल ताशाच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये जे आहे ती मिरवणूक निघालेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक वेगवेगळे देखावे सुद्धा आहेत. आपल्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. सर, काय सांगाल, भव्य दिव्य अशी रॅली जी आहे ती निघालेली पाहायला मिळते.
ऐतिहासिक शोभायात्रा या ठिकाणी रामलल्लाच्या लोकार्पण प्रसंगी निघालेली आहे. आजचा दिवस ऐतिहासिक आहे, सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आहे आणि आज करोडो रामभक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आणि आज मुंबईमध्ये या रॅलीत पाहतो आपण हजारो लोक, हजारो लोकांमध्ये, लाखो लोकांमध्ये एक उत्साह आहे, चैतन्य आहे, एक ऊर्जा आणि जागृती आहे आणि त्यामुळे आज संपूर्ण वातावरण राममय झालेलं आहे. आणि म्हणून आजचा दिवस एक सगळ्या राम भक्तांसाठी, देशवासियांसाठी अतिशय आनंदाचा आहे, महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हे स्वप्न पूर्ण करणारे आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
जो जल्लोष अयोध्येमध्ये पाहायला मिळतोय तोच जल्लोष मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय.
जल्लोष सगळीकडे हाच आहे, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडे सगळीकडे असा जल्लोष, उत्साह आणि सगळीकडे राम नामाचा जयघोष, जय श्रीरामच्या घोषणा सगळीकडे दिल्या जात आहेत. आणि म्हणून एक सगळ्याच लोकांमध्ये सगळं वातावरण राममय झालंय.
खरं तर मुंबईमध्ये अनेक बॅनर लागलेले आहेत, अनेक पोस्टर आहेत, मात्र ठाकरे गटाचे पोस्टर जे आहेत ते आपल्याला कुठंच पाहायला मिळत नाहीयेत. काय सांगाल?
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
पाहतो आपण जो राम का नहीं वो किसी काम का नहीं असं बोलत मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहतोय आपण ही रॅली जी आहे ती निघालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये राम मंदिरामध्ये पोहोचणार आहे. राजू सोनवणे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.